नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी बातमी आहे, भारतात मान्सून दाखल झालेला आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाने 19 तारखेला म्हणजे आज ही अनाउन्समेंट केलेली आहे की दक्षिण पूर्व अंदमान सागरात मान्सून दाखल झालेला आहे. बंगालच्या उपसागरात काही भाग, श्रीलंकेचा दक्षिण भागात मान्सून दाखल झालेला आहे. हिंद महासागरात काही ठिकाणी व्यापलेला आहे. लगेच अरबी समुद्रात सुद्धा काही दिवसातच अनाउन्समेंट होईल की मान्सून दाखल झालेला आहे. बघा, 28 तारखेपर्यंत किंवा या महिन्याच्या मे महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत कर्नाटकचा 50% भाग म्हणजे व्यापलेला आहे मान्सूननी. जर अशी बातमी तुमच्यापर्यंत आली तर यात काही नवल नाही आहे, ठीक आहे. कारण या बाबी मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा, परवा, हे मी नेहमी सांगत असतो. हवेची स्थिती पाहता, ढगाची स्थिती पाहता मी जे आता वाक्य बोललो हे खरं होऊ शकते, ठीक आहे. पण ह्या अनाउन्समेंटकडे आपण फार जास्त लक्ष देत नाही. ब्रेकिंग बातमी आहे, खूप मोठी बातमी बनते ह्या गोष्टीची, म्हणून मी तुमच्यापर्यंत हे पोहोचवत आहो. महाराष्ट्रात कधीपासून पेरण्या होणार याच्या टेंटेटिव्ह पावसाच्या तारखा, म्हणजे कोणत्या भागात किती पाऊस किती तारखेपर्यंत होईल हे मी तारखा तुम्हाला दिलेल्या आहे. आत्तापर्यंत आपण पेरणीबद्दल कोणत्याच प्रकारच्या तारखांची घोषणा केलेली नाही. विभागनीय आहे म्हणजे जसं की उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ, विदर्भाचे 2 ते 3 भाग करू. अशा प्रकारे आपण येणाऱ्या काही दिवसातच हवामान अंदाज देऊ की किती तारखेपर्यंत तिथं पेरणीयोग्य पाऊस होऊ शकतो. त्यानंतर जिल्हा वाईज सुद्धा बोलू, ठीक आहे. तर आपण सर्व संस्थाकडे लक्ष ठेवू, जसं की भारतीय हवामानशास्त्र विभाग काय सांगते हे पण बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवणार. माझं म्हणणं काय हे पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. मान्सून भारतात दाखल झालेला आहे. धन्यवाद.